नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, राजकारणामध्ये किंवा कुठल्याही संघर्षामध्ये तुम्हाला एवढीशी संधी मिळते ना, ती सुद्धा सुवर्ण संधी बनवणं हे तुमच्या हाती असतं. काल परवाचा पण त्या उत्तर काशीच्या बोगद्यामध्ये अडकलेले 41 कामगार 17-18 दिवस त्या ढिगाऱ्याच्या आड अडकलेले होते आणि त्यांना बाहेर काढण्याचे जितके शक्य होतील तितके सगळे प्रयत्न चालले होते. जगातलं सगळं आधुनिक तंत्रज्ञान तिथे आणलं गेलं होतं, मोठमोठी यंत्रसामुग्री आणली होती. अगदी शेवटी नाही तर डोंगरात वरून सरळ सरळ भोक पाडून त्यांना बाहेर काढता येईल का, या सगळ्या प्रयत्नांची पराकाष्ठा चालली होती, पण त्यात यश येत नव्हतं. कसंबसं त्यांच्या कडे अन्न पुरवणं किंवा इतर काही सुविधा, साधनं, वस्तू पोहोचवणं शक्य झालं, पण त्यांना सुरक्षितपणे बाहेर काढणं अशक्य होतं. अशा वेळेला खाण कामगार जे असतात ते जुन्या काळामध्ये ज्या प्रकारे उंदराचं बीळ असतं त्याप्रमाणे बिळासारखं आत घुसून भूमीच्या पोटात खनिजं काढायचे, त्या प्रकारची अतिशय पुरातन यंत्रणा किंवा शैली वापरून या 41 लोकांना बाहेर काढण्यात आलं. त्या लोकांचं, कामगारांचं श्रेय तर मोठंच आहे, पण त्यापेक्षाही त्या तिथे अडकलेले जे 41 कामगार होते यांनी 17-18 दिवस सगळ्या प्रतिकूल परिस्थितीमध्ये धीर धरला. पाण्याशिवाय, अन्नाशिवाय श्वास देखील घुसमटत असेल, या सगळ्या प्रतिकूल परिस्थितीशी संघर्ष करत जो आशावाद दाखवला ना, त्याला संधीची सुवर्ण संधी करणं म्हणतात. की करेल, मोदी सरकार आहे, भारत सरकार आहे, आपल्या देशाचे नागरिक आहेत, हे सगळे आपल्या पाठीमागे सदिच्छा बनून उभे असतील तर आपण धूर धरला पाहिजे, आपण श्वास धरला पाहिजे, श्वास टिकवला पाहिजे. मदत आपल्यापर्यंत पोहोचावी इथपर्यंत आपण तग धरला पाहिजे, मृत्यू आणि प्रतिकूल परिस्थितीशी संघर्ष केला पाहिजे, धीर सोडला नाही पाहिजे. ही जी गोष्ट त्या कामगारांनी दाखवली ना, त्याला सुवर्ण संधी साधणं म्हणतात. म्हणजे संधीची सुवर्ण संधी करणं. हे मी का सांगतोय लक्षात घ्या मित्रांनो. आज कुठलाही अपाय न होता ते सगळे 41 कामगार तंदुरुस्त स्थितीत बाहेर आले, तंदुरुस्त स्थितीत बाहेर आले, जणू काय काही घडलंच नव्हतं. इतक्या नेहमीसारखं आयुष्य जगायला ते सुरक्षित राहिले, कारण त्यांनी प्रतिकूल परिस्थितीमध्ये धीर सोडला नव्हता. राजकारणात नेमकी हीच गोष्ट असते.
कितीही प्रतिकूल परिस्थिती येऊ द्यात, तुम्हाला धीर धरता आला पाहिजे, अन्यथा तुम्ही तुम्हाला मिळालेली संधी जी असते ती मातीमोल करून टाकता. 2019च्या विधानसभा निवडणुकीमध्ये चंद्रशेखर बावनकुळे, विनोद तावडे, प्रकाश मेहता यासारख्या भाजपच्या माजी मंत्र्यांना तिकीट मिळालं नाही, उमेदवारी मिळाली नाही. ते सुद्धा नाराज होते, ते सुद्धा नाराज होते ना. खडसे वाटोळं करून घेतलं त्यांनी स्वतःचं. सगळ्यात ज्येष्ठ नेता असून शेवटी पक्षातून बाहेर पडून शरद पवारांना शरण जाऊन एक आमदारकी मिळवण्यापर्यंत त्यांनी स्वतःची घसरण करून घेतली. आणि याच सगळ्या रांगेमध्ये गोपीनाथ मुंडे यांची कन्या पंकजा मुंडे सुद्धा होत्या. त्यांना पक्षाने तिकीट दिलं, पण आपली वडिलार्जित जागा टिकवणं सुद्धा पंकजा मुंडेंना शक्य झालं नाही. आणि त्यानंतर राज्यसभा असेल, विधान परिषद असेल, आपल्याला संधी दिली जात नाही म्हणून त्या कायम कुरबुरत कुरबुरत राहिलेल्या आहेत. आणि याला मी संधी मातीमोल करण्याची पहिली पायरी म्हणतो, पहिली पायरी म्हणतो. तुम्हाला आठवतं सुप्रिया आपल्या पंकजा मुंडेंना मध्य प्रदेशचं प्रभारी केलं होतं, राष्ट्रीय सचिव बनवून पक्षाचं. संघटनेत त्यांना एक राज्याबाहेरची संधी देण्यात आली, राष्ट्रीय सचिव बनवण्यात आलं, मध्य प्रदेशचं प्रभारी करण्यात आलं. तसंच विनोद तावडेंना सुद्धा मला वाटते पंजाब हरियाणा कदाचित असेल तिथलं प्रभारी करण्यात आलं. त्यानंतर अवघ्या काही महिन्यात चंडीगडमध्ये प्रतिकूल परिस्थितीमध्ये सुद्धा चंडीगडची महापालिकेत भाजपचा महापौर विनोद तावडेंनी निवडून आणलेला दाखवला आणि केंद्रीय नेतृत्वाकडून स्वतःची पाठ थोपटून घेतली. संधी एवढीशी होती, पण तिचं विनोद तावडेंनी सोनं केलं. चंद्रशेखर बावनकुळे यांना उमेदवारी नाकारली होती, आज ते प्रदेशाध्यक्ष आहेत. मुद्दा असा असतो की तुम्ही एखाद्या पक्षात, संघटनेमध्ये, संस्थेमध्ये काम करत असता तेव्हा कुठलंही पद महत्त्वाचं नसतं, त्यापेक्षा तुमचा आत्मविश्वास महत्त्वाचा असतो. आपल्या अपयशाचं खापर दुसऱ्याच्या डोक्यावर फोडायचं आणि आपल्यावर अन्याय झाला म्हणून रडत बसायचं, यातून तुम्ही कधी परत आपल्या पायावर सुद्धा उभे राहू शकत नाही. पराक्रम गाजवणं दुसरी गोष्ट असते. मी मुद्दाम परत एकदा पंकजा मुंडे यांच्यावर हा व्हिडिओ करतोय, कारण या तरुण महिला नेत्याने आपलं कसं नुकसान करून घेतलं अहंकाराच्या आहारी जाऊन आणि काल्पनिक कर्तृत्वाच्या आहारी जाऊन. 2014मध्ये गोपीनाथ मुंडे यांचं आकस्मिक निधन झाल्यामुळे त्यांच्या जागी पंकजा मुंडे यांना भाजपमध्ये एक ज्येष्ठत्वाचं नेतृत्व करण्याची संधी मिळाली, पण पहिल्या फटक्यात आपल्याला मुख्यमंत्री व्हायचं आहे अशा महत्त्वाकांक्षा त्यांनी बाळगली, ही त्यांची चूक होती. आपल्याला नवीन असतानाही मंत्रिपद मिळालं आणि महत्त्वाचं मंत्रिपद मिळालं तर त्याचा आधार घेऊन पक्षातलं आणि जनमानसातलं आपलं स्थान विस्तारित करून घेणं आणि आपलं नेतृत्व राज्यव्यापी बनवण्याचा प्रयत्न करणं याला महत्त्व होतं, तेवढंच विसरल्या आणि त्यांची चमचेगिरी करणारे, भाटगिरी करणारे, मनातला मुख्यमंत्री, जनतेच्या मनातला मुख्यमंत्री असं जे काय खोटं नाटक फैलावत होते त्याच्या आहारी पंकजाताई गेल्या आणि आपल्याच मतदारसंघाकडे दुर्लक्ष करून बसल्या. त्याची किंमत त्यांना 5 वर्षांनी मोजावी लागली. गोपीनाथ मुंडेंनी दीर्घकाळ अतिशय श्रम घेऊन जो मतदारसंघ तयार केला आणि त्या मतदारसंघातल्या आपल्या अफाट लोकप्रियतेच्या बळावर त्यांना हळूहळू करत महाराष्ट्राचं नेतृत्व मिळालं पक्षातून. त्यातून पंकजा मुंडे काहीच शिकल्या नाहीत आणि म्हणून मग राजकारणात जी संधी असते तिचा उपयोग कसा करून घ्यायचा याचं भान पंकजाताईंना कधीही आलं नाही. आणि अशा वेळेला जो आयतं मिळालेलं असतं त्याची नासाडी केली जाते आणि ती नासाडी केल्यानंतर देखील खापर दुसऱ्यावर फोडून आपल्या चुका समजून घेण्याची इच्छा पण मनाला शिवत नाही. पंकजा मुंडे या त्या प्रकारची व्यक्ती आहे. आत्ता मी हे का सांगतोय आत्ता अचानक, त्याचं कारण लक्षात घ्या मित्रांनो. केंद्रीय राजकारणामध्ये, राष्ट्रीय राजकारणामध्ये पंकजा मुंडेंना राष्ट्रीय सचिव करण्यात आलं होतं आणि त्या राष्ट्रीय सचिव असताना त्यांच्याकडे मध्य प्रदेशचा प्रभार देण्यात आला होता. तुम्हाला माहिती आहे प्रभारी म्हणजे काय असतं. आता आपले माणिकराव मुंडे, आपला माणिकराव ठाकरे हे तेलंगणाचे काँग्रेसचे प्रभारी होते. तिथल्या निवडणुका आल्यानंतर तिथल्या वेगवेगळ्या काँग्रेस नेत्यांमध्ये समन्वय साधणं आणि त्या प्रदेश पक्षाचं केंद्रीय नेतृत्वाशी दुवा म्हणून काम करणं ही जबाबदारी असते. पंकजा मुंडे महाराष्ट्रात किती वेळ, बीडमध्ये किती वेळ, मुंबईत किती वेळ आणि मध्य प्रदेशमध्ये किती वेळ होत्या हे आपल्याला सांगता येईल. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, त्या बातम्यांमध्ये, इथल्याच बातम्यांमध्ये होत्या. आणि लक्षात घ्या, साधारण जून जुलैमध्ये कधीतरी त्यांनी अचानक जाहीर केलं की आता मी काही दिवस विश्रांती घेणार आहे, राजकारणापासून मी बाजूला राहणार आहे. अरे तुम्हाला मध्य प्रदेशचं प्रभारी केलेलं आहे आणि मध्य प्रदेशची निवडणूक जर 4 महिन्यावर आलेली आहे, अशा वेळेला प्रभारी म्हणून अधिक जबाबदारीने काम करण्यापेक्षा तुम्ही सुट्टीवर जाणार असाल तर तुम्ही जबाबदारीपासून पळता असा त्याचा अर्थ होतो.
अर्थात पंकजा मुंडे यांच्यामुळे मध्य प्रदेश भाजप जिंकणार होता असं बिलकुल नाही, बिलकुल नाही. कारण तेवढी ऑथॉरिटी पंकजा मुंडेंकडे नव्हती. कारण विधानसभेच्या एखाद्या राज्यातल्या निवडणुका याच्यावर केंद्रीय नेतृत्वाकडून देखरेख होत असते, रणनीती ठरवली जात असते आणि त्याच्या आधारेच पक्ष ती ती निवडणूक लढवत असतो. पण जर तुम्ही तिथे ठाण मांडून गेले 4-6 महिने राहिला असतात तर आज मध्य प्रदेशमध्ये जो अभूतपूर्व विजय भारतीय जनता पक्षाला मिळालेला आहे त्याच्या श्रेयाचं तोरण हे सुप्रियाताईंच्या दारावर बांधलं गेलं असतं. तुम्हाला आठवतं मित्रांनो, मला वाटते 7-8 वर्षापूर्वीची गोष्ट आहे, 6-7 वर्षापूर्वीची. त्रिपुरासारखं ईशान्येकडचं राज्य जिथे सलग 4, 5, 6 निवडणुका मार्क्सवादी पक्षाने जिंकलेल्या होत्या, अशा ठिकाणी 10 वर्ष सुनील देवधर हा महाराष्ट्रातला एक भाजपचा कार्यकर्ता, संघाचा स्वयंसेवक त्रिपुरामध्ये जाऊन ठाण मांडून बसला आणि 5 वर्षात त्याने इतका मोठा चमत्कार घडवला की 8 वर्षापूर्वी का 7 वर्षापूर्वी त्रिपुरामध्ये भाजपचा स्वतःच्या बहुमताचा मुख्यमंत्री सत्तेवर येऊन बसला. त्याचं श्रेय सुनील देवधरना किती मिळालं? देशाच्या कानाकोपऱ्यात तो सगळा अनुभव सांगण्यासाठी भाजपचे वेगवेगळे कार्यकर्ते सुनील देवधरांना बोलवायला लागले, सुनील देवधरांचं मार्गदर्शन करायला मागायला लागले आणि बघता बघता सुनील देवधर हे कुठलेही आमदार आणि खासदार नसताना सुद्धा भाजपच्या राष्ट्रीय फळीतला दुय्यम का होईना पण राष्ट्रीय फळीतला नेता म्हणून त्यांना मान्यता मिळाली. ती काही निवडणूक त्रिपुराची सुनील देवधरनी एकट्याने लढवलेली नव्हती. ते तिथे केंद्र आणि राज्य पक्ष यांचा दुवा सांधून बसलेले होते, पण श्रेय सुनील देवधरना मिळालं. आज मध्य प्रदेशात मोदींचा करिश्मा, तुमच्या शिवराज सिंग चौहान यांची लाडली बहना योजना किंवा इतर अनेक गोष्टीने यश मिळालं हे बोललं जातं, पण त्या सगळ्या घटनाक्रमामध्ये कुठल्याही अगदी महाराष्ट्रातल्या किंवा दिल्लीतल्या किंवा भोपाळच्या बातम्यांमध्ये पंकजा मुंडे यांचा उल्लेख पण येत नाही, ज्या गेली काही वर्ष मध्य प्रदेशच्या भाजपच्या प्रभारी सचिव म्हणून काम करत होत्या. ही जो निवडणुकाचा 5-6 महिन्याचा काळ होता, या कालखंडामध्ये पंकजा मुंडे जर भोपाळमध्ये ठाण मांडून बसल्या असत्या अमित शाह किंवा इतर भाजपचं केंद्रीय नेतृत्व यांच्याशी सतत संपर्कात राहून मध्य प्रदेशच्या निवडणुकीची रणनीती बनवण्यात त्यांनी सहभाग घेतला असता तर आज जे यश मिळाले त्याचं प्रभारी म्हणून श्रेय पंकजा मुंडेंना मिळालं असतं. जितक्या तावातावाने मोदी मोदी की गॅरंटी बोलली जाते किंवा मामा की लाडली बहना वगैरे बोललं जाते, त्याच्यात आपोआपच पंकजा मुंडे हे नाव झळकलं असतं. जसं त्रिपुराच्या विजयानंतर सुनील देवधर हे नाव देशाच्या कानाकोपऱ्यात जाऊन पोहोचलं, तसं मध्य प्रदेशच्या इतक्या मोठ्या विजयानंतर पंकजा मुंडे यांनी त्यात किती कष्ट घेतले किंवा किती आपली मुत्सद्देगिरी राबवली याकडे लक्ष गेलं नसतं तर प्रभारी म्हणून पंकजा मुंडेंनी मध्य प्रदेशात चमत्कार घडवून दाखवला असं म्हटलं गेलं असतं. आणि मध्य प्रदेशाने पंकजा मुंडे कशाला, तुम्हाला आठवत असेल तर अवघ्या 1.5-2 वर्षापूर्वी ज्या 5 निवडणुका झाल्या विधानसभांच्या, मला वाटते मध्य उत्तर प्रदेश, त्याच्यानंतर पंजाब वगैरे काहीतरी, मला आता नेमकी राज्य, पण त्यामध्ये गोवा या राज्याचा समावेश होता. गोव्याचे प्रभारी म्हणून देवेंद्र फडणवीस काम करत होते आणि इतक्या प्रतिकूल परिस्थितीमध्ये सुद्धा, इतक्या प्रतिकूल परिस्थितीमध्ये म्हणजे गोव्याचा दांडगा नेता पर्रीकर दिवंगत झाले होते, त्यांचा मुलगा रुसून बसलेला होता, या सगळ्यातून वाट काढत देवेंद्र फडणवीसांनी गोव्याची निवडणूक एक हाती हाताळली आणि भाजपला अगदी बेधडक निर्विवाद बहुमत अगदी निवडून आणलं. त्यामुळे परत एकदा प्रमोद सावंतच गोव्याचे मुख्यमंत्री झाले, त्यांच्याच कामाला प्रतिसाद मिळाला. पण कौतुक कोणाचं झालं? प्रभारी म्हणून काम करणारे देवेंद्र फडणवीस चमत्कार घडवून गेले असंच सांगितलं गेलं. त्याच्या आधीसुद्धा मला आठवतं, भाजपबरोबर नितीश कुमार होते आणि बिहारमध्ये फडणवीसच प्रभारी म्हणून काम करत होते. बिहारमध्ये भाजप नितीश कुमार यांच्या आघाडीला प्रचंड यश मिळालं, त्याचंही श्रेय देवेंद्र फडणवीसांना मिळालं होतं. विचार करा मित्रांनो, जर जुलै वगैरे कधीतरी 4 महिन्यापूर्वी 5 महिन्यापूर्वी आपल्याला विश्रांती पाहिजे म्हणून राजकारणातून रजा घेतोय असं म्हणून मध्य प्रदेशकडे पंकजा मुंडे यांनी पाठ फिरवली नसती तर आज उदो उदो कोणाचा झाला असता.
आपल्याकडे चालत येणाऱ्या नशिबाला लाथ मारणं म्हणजे काय, त्याचा हा पुरावा आहे, त्याचा हा पुरावा आहे. ज्या वेळेला पक्षाला तुमची गरज आहे त्यावेळेला तुम्ही पक्षाकडे पाठ फिरवलीत, तुमच्या जबाबदारीकडे पाठ फिरवलीत, तर महाराष्ट्रात तुम्ही काय करणार आहात? फक्त आपल्यावर अन्याय झाला, आपल्यावर अन्याय झाला, आपल्यावर अन्याय झाला म्हणून रडत बसायचं. पंकजा मुंडे नाराज आहेत याच्या बातम्या येण्याची प्रतीक्षा करत बसायचं. पक्षाने तुम्हाला मोठी संधी दिली होती आणि बघा, पंकजा मुंडे नसताना सुद्धा जिंकलं, पण तो जिंकलं त्याचं फुकटचं श्रेय सुद्धा फक्त प्रभारी राहिल्या असत्या आणि अमित शहा आणि केंद्रीय नेतृत्वाच्या मार्गदर्शनासाठी खाली जे काय करायचं ते करत राहिले असत्या तरी मध्य प्रदेशच्या या अपूर्व यशाचं बाशिंग जे काय आहे ते पंकजा मुंडेंच्या डोक्याला बांधलं गेलं असतं. पण त्यांनी ते लाथाडलं. नको त्या वेळेला त्यांना विश्रांती घेण्याची सुरसुरी आली. राजकारणामध्ये दार वाजवून किंवा पत्रिका पाठवून, आमंत्रण देऊन, निमंत्रण देऊन संधी येत नसते. संधी येत असते, त्यात संधी कधी दडली आणि किती मोठी दडली आहे तुम्हाला माहिती नसते. ती लॉटरीसारखी येते आणि म्हणून येणाऱ्या प्रत्येक संधीमध्ये काहीतरी मोठं हाती लागेल यासाठी स्वतःला झोकून देऊन उभं राहणं अगत्याचं असतं. ते जर तुम्ही कराल तर 10तली एक संधी तुम्हाला सर्वोच्च स्थानी घेऊन जाते. नरेंद्र मोदी हे त्याचं जिवंत उदाहरण आहे. तिकीटं वाटली पण पक्षाकडून तिकीट मागितलं नाही, आमदारकी नाही, खासदारकी नाही, झाला माणूस थेट जबरदस्तीने मुख्यमंत्रीपदी बसवला, तो पंतप्रधानपदापर्यंत पोहोचला. याचं कारण समोरून चालत येणाऱ्या प्रत्येक संधीला त्यांनी आरती ओवाळून स्वागत केलं, चरणस्पर्श केला आणि त्या संधीचं सोनं कसं करायचं याचाच विचार केला. पंकजा मुंडे यांच्यासाठी मध्य प्रदेशच्या प्रभारी म्हणून काम करण्याची जी जबाबदारी पक्षाने सोपवलेली होती त्यामध्ये आपल्यासाठी सोन्याच्या ताटात वाढून दिलेली सुवर्ण संधी आहे हे सुद्धा पंकजा मुंडेंना कळलं नाही आणि त्यांनी आपल्या राजकीय भवितव्यावर जणू काय कुऱ्हाड मारून घेतली, धोंडा मारून घेतला. खरं सांगायचं ना तर ते परळी किंवा काय मतदारसंघ जो त्यांचा आहे आणि गोपीनाथरावांनी जमा केलेल्या ज्या सदिच्छा शुभेच्छा आहेत त्या कोशातून पंकजा मुंडे बाहेरच पडायला तयार नाही आहेत.
पंकजा मुंडे भाजपमध्ये सुद्धा नाही आहेत, पक्ष संघटनेत सुद्धा नाही आहेत. आपल्या पित्याने ज्या सदिच्छा आणि शुभेच्छा जनमानसामध्ये गोळा केल्यात त्या कोशामध्ये पंकजा मुंडे अडकून पडलेले आहेत. त्यामुळे त्यांना कोणी हरवण्याची गरज नाही आहे, त्या मनानेच हरलेल्या आहेत. कारण फार मोठा संघर्ष करून काहीतरी मिळवायचं ही इच्छाशक्तीसुद्धा त्यांच्या मनात राहिली नाही. बाकी मोर्चे काढणं, संघर्ष यात्रा काढणं वगैरे सोपं आहे. तुमच्या पिताजींच्या ज्या सदिच्छा आहेत त्यामुळे तुम्हाला लोकांचा प्रतिसाद मिळेल, लोक तुमच्या भोवती जमतील, तुमच्याबरोबर येतील, पण त्यामुळे जनमानस बदलत नाही. जनमानस त्यामुळे बदलत नाही. वर्तमानपत्रातल्या बातम्यांनी जनमानस बदलत नाही. ताजे सगळे विधानसभा निकाल बघितले तर कळतं की माध्यमामध्ये येणाऱ्या बातम्यांनी सामान्य मतदारावर काडीचाही परिणाम होत नाही. माध्यमांनी तुम्हाला कितीही नालायक ठरवलं तरी कर्तबगार असाल तर मतदार तुम्हाला प्रतिसाद देतो. हे राजस्थान, मध्य प्रदेश आणि छत्तीसगडमध्ये सिद्ध झालं. आणि बातम्या आणि माध्यमांच्या बळावर लढणारे चंद्रशेखर राव हे तेलंगणामध्ये पराभूत झाले. पंकजाताई, तुम्हाला इतकी सुवर्णसंधी पक्षाने दिली होती, पण ती सुवर्णसंधी आहे हे सुद्धा तुम्हाला ओळखता आलं नाही. तुमच्यासाठी राजकारणात भविष्य आहे असं मला बिलकुल वाटत नाही. मित्रांनो, आता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.